नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. माझं नाव कृष्णकुमार. मी भारतातील कोइंबतूर शहरात राहणारा आहे. आता मी अमेरिकेत डेट्रॉईटच्या ऑटोमोबाईल कंपनीत काम करत आहे. माझे संपूर्ण शालेय शिक्षण, पदव्युत्तर पदवी, नियुक्ती व आता USAमध्ये नोकरी या सर्व गोष्टीत श्री परमज्योती भगवती भगवानांच्या आशीर्वादाने माझ्या उत्कृष्ट कामगिरीची खात्री करून दिली होती. माझ्या प्रिय आईवडिलांनी सर्व हवनात वननेस क्लासेसमध्ये भाग घेतला व नत्थम, नेमम व सतलोकमध्ये प्रार्थना केल्या. जेव्हा जेव्हा आम्ही नवीन ध्येयावर केंद्रित केले तेव्हा तेव्हा मार्गातील प्रत्येक पायरीवर श्री परमज्योती भगवती भगवानांनी आम्हाला मार्गदर्शन केले. श्री परमज्योती भगवती भगवानांशिवाय आयुष्याची आम्ही कल्पनाही करू शकत नाही. अमेरिकेत नोकरी मिळवणे हा एक महान चमत्कार होता, जो होण्याची माझी खूप इच्छा होती. मी खूप कंपन्यात प्रयत्न केला होता, तरीही मला नोकरी मिळाली नव्हती. डेट्रॉईटमध्येच नोकरीसाठी माझी निवड होण्यासाठी मी व माझ्या आईने श्री परमज्योतींना कळकळीची प्रार्थना केली. आमच्या ईश्वराने नेहमीप्रमाणे आमच्यावर अनुग्रहाचा वर्षाव केला आणि आम्ही प्रार्थना केल्याप्रमाणे डेट्रॉईटच्या एका कंपनीत सिस्टम ॲनालिस्ट म्हणून अद्भुतरित्या मला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. आपल्या श्री परमज्योतींच्या आशीर्वादाने मला हे सर्व काही मिळाले. माझ्या आयुष्यात 10वी 12वीच्या परीक्षेत उच्च श्रेणीचे गुण, पदवीपूर्व पदवीसाठी नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश, USA Michigan युनिव्हर्सिटीत MS अशा सर्व गोष्टी मी आयुष्यात मिळवू शकलो. अशा विपुलतेसाठी आपल्या एकमात्र श्री परमज्योती भगवती भगवानांना संपूर्ण कृतज्ञता.